फायनल वया जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान पिळगावकरांचं मैदान गाड्या सुटल्या आणि लढा चालव फायनलचा फेरा पडतोय गाड्या लक्ष द्या अकरा गाड्या आणि अकरा गाड्यांमध्ये लढत आहे पोहोर होत आहे जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरे अड्याल बकासुराय तिकडे आहे तिकडे सुंदर गाडी बोलते महाकालचे आडे इकडे मेहबूब आहे लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली

गुरव मंडप लावतात जरा सोन्या सोन्या गुरव कोड झाला जनतेच्या मनातला पेळगावकरांचा या वर्षीचा दोन हजार चोवीस चा हिंद केसरीचा मान करी आवडता <स्थाँग> सागर डिमांडर जयनगाव यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आला वर्धाई हिंगणघाड यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलं वाले आपला ड्रोन एक खाली गडगडलाय कोणाचा असल ड्रोन घेऊन जावा चालू आहे फक्त एका बाजूचे पंखे गेले